नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात मिरगेंची वात्रटिका आणि कविता. या सदरामध्ये, या चॅनलवर मी आज चौथ्या माळेची कविता सादर करणार आहे. माझ्या आवाजामध्ये जशी जमेल तशी. आज चौथ्या माळेचा वाराप्रमाणे रंग केशरी आहे, रविवार असल्यामुळे, आणि त्याचप्रमाणे चौथ्या माळेला कुष्मांडा देवीची पूजा केली जाते. या कुष्मांडा देवीला कोहळ्याचा बळी दिला जातो, म्हणजे कोहळा हे फळ असतं, तर ते फळ या कुष्मांडाला अर्पण केलं जातं. आणि या कुष्मांडा देवीची आख्यायिका अशी आहे की ज्यावेळेस पृथ्वीवर जीवसृष्टी नव्हती, चराचर नव्हतं, जीवजंतू नव्हते, त्यावेळेस कुष्मांडा देवीनं आपल्या मुखातून ज्वालेवाटे सृष्टीची निर्मिती केली कुष्मांडा देवीनं, आणि आपल्या कुशीमध्ये ब्रह्मांडाचा ब्रह्मांड घेतलं आणि म्हणून या देवीचं नाव कुष्मांडा असं पडलं. आणि तिथून पुढं पृथ्वीच्या ग्रहावर जीवसृष्टी निर्माण झाली अशी पुराणामध्ये आख्यायिका आहे. आणि म्हणून आज नवरात्रातील चौथ्या माळेला कुष्मांडा देवीची पूजा केली जाते आणि तिला कोहळा अर्पण केला जातो. या कुष्मांडा देवीला आ अष्टभुजासुद्धा म्हणतात. आठ हातामध्ये आठ आयुध म्हणजे शस्त्र त्यांनी घेतलेली आहेत. त्याच्यामध्ये चक्र आहे, गदा आहे, बाण आहे, धनुष्य आहे आणि राहिलेल्या दोन हातामध्ये, तीन हातामध्ये एक कमंडलू, कमळ आणि अमृताचा कुंभ म्हणजे अमृताची घागर. अशा प्रकारे आठ हातामध्ये आठ आयुध धारण केलेले आहेत देवीनं. तर अशा त्या कुष्मांडा देवीला नमस्कार करून मी आज माझी कविता या चौथ्या माळेची सादर करतो. आज चौथ्या माळेचा रंग केशरी केशरी, शोभे भक्तांची माऊली शस्त्रधरी लेकरी. सूर्यमालेत देवीच्या चमकती प्रभावळी, आज कुष्मांडा देवीला देती कोहळ्याचा बळी. देवी कुष्मांडाने केली जेव्हा सृष्टीची निर्मिती, मूळ शक्ती म्हणून या देव वर्णितात कीर्ती. आज चौथ्या माळेचा रंग केशरी केशरी, शोभे भक्तांची माऊली शस्त्रधरी लेकरी. आई कुशीत घेऊन खेळे ब्रह्मांडाचा डाव, सर्व देवांनी ठेविले तिचे कुष्मांडा हे नाव. भक्तिभावाने देवीला करू कोहळा अर्पण, पूजू चमेली फुलाने देवी होतसे प्रसन्न. आज चौथ्या माळेचा रंग केशरी केशरी, शोभे भक्तांची माऊली शस्त्रधरी लेकरी. अष्टभुजेच्या रूपात देवी कुष्मांडा शोभली, आठ आयुधे हातात एक एक महाबली. चक्र गदा कमंडलू बाण धनुष्य कमळ, करी अमृताचा कुंभ आठवी ती जपमाळ. आज चौथ्या माळेचा रंग केशरी केशरी, शोभे भक्तांची माऊली शस्त्रधरी लेकरी. आज पाजळून पोत बोला उदो उदो वाणी, चतुर्थीचे दिनी होते विश्वव्यापक भवानी. आज पाजळून पोत बोला उदो उदो वाणी, चतुर्थीचे दिनी होते विश्वव्यापक भवानी. आज चौथ्या माळेचा रंग केशरी केशरी, शोभे भक्तांची माऊली शस्त्रधरी लेकरी. जगदंबेचा उदयवस्तू बोल भवानी की जय. आई राजा उदे उदे उदे.